मैत्रिणींनो, आज रात्रीच्या जेवणात दोन पदार्थ जे बनवले ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. त्यामध्ये मसाले भात आहे आणि वाळलेला वाटाणा जो आहे म्हणजे सुक्या वाटाण्याची भाजी बनवायची होती. ती पण रस्सा भाजी होती, भाताबरोबर खाण्यासाठी छान लागते. आणि हे बघा, मी मसाले भात बनवला, सोप्या पद्धतीने झटपट बनवला, कुकरमध्ये बनवला आहे तरी पण किती मोकळा आणि सुटसुटीत असा झालेला आहे. खूप छान असा मसाले भात झालेला. चला तर मग चला तर मग सोपे आणि चविष्ट असे दोन पदार्थ पाहूया. रात्रीच्या जेवणामध्ये जे काही पदार्थ बनवले ते थोडेसे मी तुमच्याबरोबर शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. चला तर या पद्धतीने मसाले भात नक्की बनवा. मसाले भात बनवण्यासाठी साहित्य मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत जे सुके वाटाणे मी भिजत घातलेले सकाळी, कारण रात्री मला याची आमटी बनवायची होती. सहा ते सात छान असे भिजलेले, सहा ते सात तासासाठी छान असे भिजले. आणि सुरुवात स्वयंपाकाला करण्या अगोदर चहा किंवा कॉफी काहीतरी लागतेच, तसं दूध गरम केलं आणि थोडीशी कॉफी झटपट बनवून घेतली. चहा किंवा कॉफी घेतली की थोडंसं फ्रेश वाटतं आणि नंतर स्वयंपाकघरात गेल्यानंतर काम करायला पण थोडासा मला उत्साह येतो. त्यामुळे काहीतरी या दोन्हीतलं काहीतरी चार वाजता मी घेते, चार साडेचार वाजता तर घेते. आणि मी किचनमध्ये आलेली, चला म्हटलं तर स्वयंपाक झटपट तर करायचा होता. आणि हे वाटाणे जे भिजत घातलेले ते सुरुवातीला कुकरमध्ये शिजवून घेते, कारण कुकरमध्ये शिजवले तर ते झटपट होतील. असे जर आपण पातेल्यामध्ये किंवा कढाईमध्ये शिजण्यासाठी ठेवले तर थोडासा जास्त वेळ लागतो. कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या की भिजलेले सुके वाटाणे जे आहेत ते छान शिजतात. स्वच्छ धुवून भिजत भिजत घातलेले आणि त्यानंतर त्यातील पाणी काढलं आणि मी कुकरमध्ये शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं मीठ घातलं, कारण मीठ घातल्यामुळे कसं त्याला चवी छान येते आणि छान शिजले जातात. त्यामुळे सुरुवातीला कोणताही पदार्थ मी शिजवत असताना थोडंसं मीठ मी घालतेच, नंतर भाजीत वरून पण थोडंसं मीठ घातलं तरी चालेल. आणि थोडीशी हळद घातली आणि कुकरचे छान अशा दोन शिट्ट्या करून घेतल्या. दोन शिट्ट्यामध्ये छान हे वाटाणे शिजतात, जास्त शिजवण्याची पण गरज नाही. आणि हे जे वाटाणा आहे ते फ्रोझनचा वाटाणा आहे, तो मी मसाले भातासाठी वापरते. हा जर वाटाणा नसेल तर मी सुके वाटाणे भिजवून त्याचाही मसाले भात बनवते, पण शक्यतो हा फ्रीजमध्ये असतो शिल्लक आणि गरज असली तर हा मी वापरतेच. आणि जर कधी जर नसेल तर सुक्या वाटाण्याचा पण भात बनवते, तोही छान होतो. परंतु वाटाणा हा शिल्लक असतोच, कारण पनीरसाठी किंवा असं काही गडबडीत एखादा पदार्थ जर बनवायचा म्हटलं तर फ्रोझनचा वाटाणा हा शिल्लक असला की भात वगैरे करायला पटकन तो वापरता येतो. कुकरच्या दोन शिट्ट्या केल्या, कुकर थोडासा थंड झाल्यानंतर हा बघा वाटाणा किती छान शिजला आहे. याच्यात आपल्याला आमटी बनवायची होती. आमटी बनवण्यासाठी गॅसवरती मी पातेलं ठेवलं, त्यामध्ये आता आपल्याला फोडणी करून घ्यायची होती. पातेलं गरम झालं, त्यानंतर दोन चमचे त्यामध्ये तेल घातलं. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं. जिरे किंवा मोहरी, कढीपत्ता वगैरे काही त्यामध्ये घातला नाही. सुरुवातीला लसूण जो आहे तो चार ते पाच लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या तेलामध्ये थोड्याशा परतून घ्यायच्या. ही आमटी बनवण्यासाठी मी कांदा आणि लसूण दोन्ही वापरते.
लसूण थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा. हा लसूण हलकासा ब्राऊन झालेला, त्यानंतर कांदा जो आहे तो बारीक कट करून घेतलेला तो तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा हलकासा ब्राऊन झाला आहे बघा, लसूण पण हलकासा ब्राऊन झाला. त्यानंतर कांदा लसूण मसाला इथे मी वापरते. एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातलेला आहे. झणझणीत आमटी बनवण्यासाठी एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घातला. सुरुवातीलाच हळद आणि मीठ घातलेलं, छान असं परतून घेतलं. थोडंसं पाणी घातलं, म्हणजे जो कांदा लसूण मसाला आहे तो करपू नये म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि एकसारखं छान असं अशा पद्धतीने परतून घेतलं. आणि जे वाटाणा शिजवून घेतलेला आहे तो नंतर त्यामध्ये मिक्स करून घेतला. प्रत्येक भाजी किंवा आमटी बनवताना धनेपूड जिरेपूड मी वापरतेच असं नाही, कारण कांदा लसूण मसाला बनवत असताना हे मसाले सर्व वापरलेले असतात, त्यामुळे प्रत्येक वेळेला मसाले वापरण्याची गरज नसते. त्यामुळे नेहमीच्या ज्या दररोजच्या भाज्या आहेत त्यासाठी मी नेहमीच बाकीचे कुठले मसाले आहेत ते वापरत नाही. शिजवलेला वाटाणा त्यामध्ये घातला, छान अशी उकळी येऊ द्यायची. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर त्यामध्ये घालायची. आता मसाला त्यामध्ये काही नव्हता, मग भाजी छान अशी मिळून येण्यासाठी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलं. अशा पद्धतीने कूट बनवून ठेवते, म्हणजे दररोजच्या सुक्या भाज्या किंवा पातळ आमटी असेल तर त्यामध्ये वापरता येते. त्यामुळे शेंगदाणे भाजल्यानंतर त्याचं कूट करून मी डब्यामध्ये ठेवते, कारण गरजेच्या वेळेला पटकन वापरता येतं. आणि आमच्याकडे प्रत्येक भाजीत आमटी बनवत असताना शेंगदाण्याचं कूट वापरलंच जातं. शिजवून घेतलेले वाटाणे होते, त्यामुळे उकळी येऊ दिली आणि एक मिनिटासाठी थोडा वेळ शिजू दिला. नंतर गॅस बंद केलेला होता. सुरुवातीला मीठ घातलेलं, त्यामुळे नंतर मीठ घातलं नाही. आता आपल्याला भात बनवायचा होता, तोही मसाले भात झटपट होणारा कुकरमध्ये. दररोजचा स्वयंपाक जो असतो, म्हणजे दररोज जे पदार्थ जेवणात बनवले जातात त्यामध्ये नेहमीच मसालेदार पदार्थ माझ्या घरी तर नसतात. त्यामुळे साध्या सोप्या पद्धतीने हे दोन बनवलेले जे पदार्थ आहेत ते तुम्हाला नक्कीच आवडतील. आता मसाले भात बनवायचा होता. मसाले भात जरी म्हटलं तर त्यामध्ये जास्तीचे मसाले कोणतेही वापरले नव्हते. माझी बनवण्याची पद्धत ही अशीच आहे आणि एकदा या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला याची चव जी आहे ते नक्की आवडेल. कुकर गरम झाल्यानंतर दोन चमचे त्यामध्ये तेल घातलेलं आहे. मोहरी छान अशी तडतडू दिली. मोहरी तडतडली, त्यानंतर त्यामध्ये जिरे घातलेले आहेत आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मी मोठ्या कुटून घेतलेल्या त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता, त्यामुळे कढीपत्ता त्यामध्ये घातलेला नाही. आणि हे बघा, लसूण हलकासा जो ब्राऊन आहे तोपर्यंत आपल्याला होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हिरवी मिरची वापरून बनवणार होते, त्यामुळे दोन हिरवी मिरची बारीक कट करून घेतल्या, तर त्यामध्ये हिरव्या मिरचीचे काप घातले. एक मोठा कांदा तोही बारीक कट करून घेतलेला आहे, तोही इथे आपल्याला परतून घ्यायचा आहे. शेंगदाणे थोडेसे भाजलेले घेतलेले, त्यामुळे शेंगदाणे नंतर त्यामध्ये टाकलेले आहेत. कच्चे शेंगदाणे जर वापरणार असाल तर सुरुवातीलाच तेलामध्ये शेंगदाणे थोडेसे फ्राय करून घ्या. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा थोड्या वेळासाठी. अशा पद्धतीने मी परतून घेतलेला आहे बघा. आणि कुकरची उंची थोडीशी जास्त असल्यामुळे मला तो तुम्हाला तो व्हिडिओ दाखवण्याच्या नादात मला थोडासा दिसत नव्हता, म्हणून कुकर मी थोडासा तिरका करत होते.
हे भाजलेले शेंगदाणे होते ते आता तेलामध्ये परतून घ्यायचे. नंतर टोमॅटो घालायचा, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान असं परतून घ्यायचं आहे. इथे धनेपूड जिरेपूड मी घातलेली नाही. मसाले भातासाठी जो मसाला भेटतो तो त्यामध्ये मी घातलेला आहे. एक टोमॅटो घातला, छान असं परतून घेतलं. तुम्ही हिरवी मिरचीऐवजी लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला वापरला तरी तो छान चवीला लागतो. कांदा छान भाजलेला होता, आता टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घातलेली आहे. मी ज्यावेळी वाटाण्याचा भात बनवत असते किंवा मसाले भात बनवत असते त्यावेळी मी कोथिंबीर इथे सुरुवातीला थोडीशी कोथिंबीर मी घालतेच, तशी मी कोथिंबीर त्यामध्ये घातली. आणि हे जे वाटाणे होते, फ्रोझनचा जो वाटाणा होता थोडासा पाण्यामध्ये ठेवलेला, कारण थोडासा मऊ होईल म्हणून. आणि आता इथे मी वाटाणा थोडासा परतून घेणार आहे. वाटाणा थोड्या वेळासाठी परतून घेतला आणि जो तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, मी दोन ते तीन वेळा स्वच्छ तो तांदूळ धुवून ठेवलेला होता, तो आता यामध्ये घालायचा आहे. कुकरमध्ये भात बनवत असताना एखाद्या वाटीच्या मापाने तांदूळ घेते आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी जर तांदूळ असेल तर दोन वाटी त्यामध्ये पाणी घालते. तांदूळ जर जुना असेल तर दोन वाटी पाणी घालते आणि इंद्रायणी तांदूळ जर वापरणार असेल तर एक वाटीसाठी दीड वाटीच पाणी घालते. छान असं मिक्स करून घ्यायचं थोडंसं आणि नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाण्याचा अंदाज चुकू नये म्हणून ज्या वाटीच्या मापाने तांदूळ घेतला त्याच वाटीच्या मापाने मी पाणी मोजून घेते, त्यामुळे अंदाजही चुकत नाही आणि कुकरमध्ये जरी भात बनवला तरी मोकळा आणि मऊ सुटसुटीत होतो. त्यामुळे हे मापून घेतलेलं आहे मी वाटीच्या मापाने आणि दोन वाटी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये कसुरी मेथी घालू शकता. कसुरी मेथी घाल घातली तरी खूप छान असा त्याचा स्वाद आहे, तो मसाले भातामध्ये उतरतो. त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे बघा, चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं, छान अशी उकळी येऊ द्यायची आणि कुकरच्या साधारणतः तीन शिट्ट्या करायच्या. कुकरची पहिली शिट्टी हाय फ्लेमवरती करते आणि पहिली शिट्टी झाल्यानंतर दोन राहिलेल्या दोन शिट्ट्या कुकरच्या मीडियम किंवा लो फ्लेमवरती करून घ्यायच्या. दोन चमचे इथं जो भाताचा मसाला आहे तो इथे मी वापरलेला आहे, म्हणून मी धनेपूड जिरेपूड त्यामध्ये वापरली नव्हती, कारण कोथिंबीर भरपूर वापरल्यानंतर धनेपूड घालतेच असं पण नाही. छान असं मिक्स करून घेते आणि छान कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेते. शिल्लक राहील कोथिंबीर वरून थोडीशी घातली, वरून थोडंसं तूपही घातलं तरी बनवलेला भात छान असा मोकळा आणि मऊसूत होतो. इथे मी तूप नव्हतं वापरलं, पण कधी कधी तुपाचाही वापर करते, तसाही भात बनवला तर खूप छान लागतो. चला कुकर आता कुकरच्या शिट्ट्या होते तोपर्यंत आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं होतं आणि चपातीसाठी पीठ भिजवलेलं होतं, पण त्याचा व्हिडिओ थोडासा पुढे मागे पुढे झालेला आहे. मसाले भात झाला आणि कुकरमध्ये तो झटपट बनवते आणि तो होतोही चांगला छान मोकळा असा सुटसुटीत होतो. मग तांदूळ कोणताही असेल, पाण्याचा अंदाज जर चूक असेल तर छान होतो. आणि कमी मसाल्यात बनवलेला हा वाटाण्याचा भात, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. कुकर थंड होतं आहे तोपर्यंत मी हे पीठ भिजवून घेतलेलं होतं. बघा, चपातीसाठी लागणारं पीठ.
आणि हे पीठ भिजवल्यानंतर मी दहा ते पंधरा मिनटासाठी झाकून ठेवते आणि नंतर त्याच्या चपात्या बनवते. छान मऊसूत अशा चपात्या होतात. एखादी रस्सा भाजी असेल किंवा पातळ आमटी असेल तर त्याबरोबर अशा चपात्या मला आवडतात आणि मुलांना मी तूप लावून चपात्या बनवते, परंतु आम्हाला चपात्या बनवताना मी या पद्धतीने बनवते. तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. साधे, सोपे आणि झटपट होणारे रात्रीचे जेवण. हा व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींना नक्की लाईक करा.